नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं seven rounds Infotainment स्वागत करतो. तुमच्या आसपास नक्कीच अशी काही लोक असतील की जे महिन्याला चांगले पैसे कमवत आहेत, पण महिन्याच्या शेवटी त्यांचे खिसे पूर्णपणे रिकामे असतात. त्यांच्याकडे एकही पैसा शिल्लक राहत नाही आणि मग जेव्हा पैशाची गरज भासते तेव्हा ते चुकीचा मार्ग शोधतात. पण तुम्हाला जर तुमचं भविष्य सुधारायचं असेल तर पैसे वाचवणं, पैसे बाजूला ठेवणं, पैसे इन्व्हेस्ट करणं, पैसे सेव्ह करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी फायनान्शियल प्लॅनिंग खूपच गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही आर्थिक नियम जाणून घेणार आहोत की ते जर तुम्ही फॉलो केलेत तर काही वर्षातच तुमचं बँक अकाउंट पैशाने भरेल आणि तुम्हाला कधीच आर्थिक तंगीचा त्रास होणार नाही. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. प्रत्येक महिन्याला बजेट तयार करा. पूर्वीच्या काळात प्रत्येक घराचं नवऱ्याच्या आणि बायकोच्या इन्कमनुसार एक बजेट असायचं आणि त्याप्रमाणेच घरच्या खर्चाचा हिशोब ठरलेला असायचा. पण आता सॅलरी ज्या अकाउंटमध्ये येते त्याच अकाउंटमधनं ऑनलाईन पेमेंट्स केले जातात आणि बेसुमार खर्च होतो. तुम्हाला जर बचत करायची असेल तर तुम्हाला तुमचं घरचं एक बजेट तयार करावं लागेल. अनावश्यक खर्च टाळावे लागतील आणि दर महिन्याला तुमचा जो काही मंथली इन्कम आहे त्याचे काही ठराविक टक्के रकमेची बचत करावी लागेल. इमर्जन्सी फंड तयार करा. आयुष्यात प्रत्येकालाच कधी ना कधी पैशांची अत्यावश्यक गरज भासू शकते, मग ती एखादी हेल्थ इमर्जन्सी असो किंवा दुसरं काही. अशा वेळेस बचत केलेले पैसे संपून जातात आणि म्हणूनच सहा ते आठ महिने तुम्ही खर्च करू शकाल असं एक इमर्जन्सी फंड तयार करा. म्हणजे हेच savings तुमच्या कठीण काळात मदतीला येईल. क्रेडिट कार्डचा वापर सांभाळून करा. तुम्हाला क्रेडिट कार्ड्सवर अनेक ऑफर्स आणि डिस्काउंट्स मिळतात, पण ह्याच डिस्काउंट्स आणि ऑफर्समुळे खूप खर्च होतो. अनेकदा हा खर्च इतका जास्ती असतो की क्रेडिट कार्ड्सवरची रक्कम वाढीव कालावधीत देखील फेडता येत नाही आणि मग तुम्ही कर्जाच्या जाळ्यात अडकता आणि मग जास्त व्याज भरावं लागतं. म्हणून तुम्ही जर क्रेडिट कार्ड वापरत असाल तर जपून वापरा, फक्त गरजेपुरताच क्रेडिट कार्ड वापरलं जावं. बचत करून पैसे घरी ठेवू नका, गुंतवणूक करा. जर तुम्ही दर महिन्याला काही पैसे वाचवून तुमच्या कपाटात किंवा लॉकरमध्ये ठेवत असाल तर तुम्ही ज्या प्रकारे ज्या स्वरूपात ते पैसे ठेवतायत ते तसेच साठवले जातील, पण त्याऐवजी तुम्ही हेच पैसे जर कुठे गुंतवलेत तर त्यावर तुम्हाला व्याज मिळेल. आणि म्हणूनच जी काय महिन्याला तुम्ही अमाऊंट बाजूला ठेवत जाल ती नुसती घरी तशीच न ठेवता वेगवेगळ्या ऑप्शन्समध्ये इन्व्हेस्ट करा. वेगवेगळे गोल्स बनवा. जीवनात वेगवेगळे गोल्स असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमच्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी वेळोवेळी पैशांची गरज असते आणि त्यामुळे तुमचे पैसे लॉंग टर्म investment आणि शॉर्ट टर्म investment साठी डिवाइड करा आणि वेगवेगळ्या ठिकाणी इन्व्हेस्ट करा. यामुळे काय होईल की पुढे जाऊन जर तुम्हाला कधी पैशाची गरज लागली तर तुम्ही तुमच्या शॉर्ट टर्म investment चा वापर करू शकता आणि लॉंग टर्म investment साठी तुम्ही जे पैसे इन्व्हेस्ट केले आहेत त्याला हात लावावा लागणार नाही. म्युच्युअल फंड्स, शेअर बाजार, सोनं, fd, आर डी अशा वेगवेगळ्या पर्यायांमध्ये तुम्ही तुमचे पैसे गुंतवू शकता. रिटायरमेंटची योजना आखा.
प्रत्येकालाच कधी ना कधी ओल्ड एज फेजला सामोरं जावं लागणार आहे. त्यावेळेस तुमच्या ज्या काही गरजा असतील, म्हणजे मेडिकल टेस्ट असतील किंवा डॉक्टर व्हिजिट्स असतील, हॉस्पिटलायझेशन असेल वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला पैसा लागणार आहे. आणि तेव्हा तुमचं शरीर तुम्हाला साथ देणार नाहीये की तेव्हा तुम्ही नोकरी कराल किंवा व्यवसाय कराल आणि पैसे कमवाल. आणि म्हणूनच अगदी तरुण असल्यापासून तुम्ही रिटायरमेंटचं प्लॅनिंग सुरू करा. यामुळे काय होईल की पुढे जाऊन तुम्हाला कोणाकडेही पैसे मागावे लागणार नाहीत. यासाठी तुम्ही E P F, V P F आणि एन पी एस सारख्या योजनांचा लाभ घेऊ शकता. हेल्थ आणि लाईफ इन्शुरन्स. काही लोकांना असं वाटतं की हेल्थ इन्शुरन्स आणि लाईफ इन्शुरन्स हा एक अनावश्यक खर्च आहे, पण खरं तर कठीण काळात हेच तुमचे सोबती असतात. हेल्थ इन्शुरन्समुळे जर पुढे जाऊन तुम्हाला काही आजारपण आलं तर तुमच्या पैशाची बचत होते आणि लाईफ इन्शुरन्समुळे तुमचं कुटुंब सुरक्षित राहतं. आणि म्हणूनच हे अनावश्यक खर्च आहेत असं न समजता हेल्थ इन्शुरन्स आणि लाईफ इन्शुरन्स जरूर घ्या. अनावश्यक खर्च करण्यापासून दूर राहा. ऑनलाईन खरेदी करताना खूप खर्च होतो. जेव्हा तुम्ही एखाद्या ई कॉमर्स वेबसाईटवर जाता तेव्हा तुम्हाला अमुक गोष्टही आवडते, तमुक गोष्टही आवडते आणि मग तुम्ही ह्या सगळ्या वस्तू ॲड टू कार्ट करता आणि बाय करता. तर अशा खर्चावर कंट्रोल आणा आणि तसंच पार्टी, दारू, सिगरेट अशा अनावश्यक खर्च टाळा. मित्रांना दाखवण्यासाठी किंवा शो शायनिंग करण्यासाठी महागडे फोन घेणं, महागडे वॉचेस घेणं ह्यावर कंट्रोल आणा. तुमच्या उत्पन्नानुसार खर्च करा. विक्री आणि सवलतींना बळी पडू नका. नवीन स्किल्स शिकत राहा. तुम्हाला पैसे कमवायचे असतील तर उत्पन्नाचे नवीन मार्ग तुम्हाला तयार करावे लागतील. तुम्ही स्वतःला अपस्किल करा, काही सर्टिफिकेशन्स करा, तुमच्या स्किल्स, तुमची टॅलेंट कशी अपग्रेड होईल ह्यावर भर द्या. तुम्ही जर एखाद्या कंपनीत काम करत असाल तर तिकडे काही सर्टिफिकेशन्स आहेत का, किंवा तिकडे असं काही तुम्ही शिकलात तर ज्यामुळे तुम्हाला एक नवीन संधी मिळेल आणि त्या संधीमुळे तुमचा इन्कम वाढेल, या सगळ्या गोष्टी अनालाइज करा आणि त्या इम्प्लिमेंट करा. टॅक्स प्लॅनिंग करा. तुमच्या उत्पन्नाचा मोठा भाग टॅक्स भरण्यात जातो, ते वाचवण्यासाठी कर नियोजन करा. तुमच्या सीएच्या मदतीने अशा योजनांमध्ये गुंतवणूक करा ज्याद्वारे तुम्ही भविष्यासाठी चांगले पैसे जोडू शकता आणि कर वाचवू शकता. कर वाचवण्यासाठी कलम एटीसी, एटीडी आणि एटीई चा लाभ घ्या. गुंतवणुकीच्या बाबतीत तुम्ही तज्ज्ञांचा सल्लाही घेऊ शकता. तर मित्रांनो, हे काही आर्थिक नियम होते की ज्यामुळे तुम्ही तुमचे खर्च टाळू शकता, तुमचा बँक बॅलन्स वाढवू शकता आणि आर्थिक प्रगती करू शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.